या भागामध्ये अनेक विहिरी आहेत, म्हणजे इथं जर बाजूला पाहिली तर एक विहीर आहे, त्यानंतर आवड आहे, हे देवस्थान आहे आणि देवस्थानच्या पाठीमागे देखील एक दोन विहिरी आहेत. खरं तर या स्वप्नीलचं म्हणणं आहे की त्यावेळेस हे सगळं असं काही झालं नाही, परंतु आता माझ्या सोबत नेमकी गावकरी का अडचण करतायत, आपण स्वप्नीलशी देखील बोलूयात. तो माहिती जरा इकडे. आता आपण टेक्निकल मुद्दे त्यांच्याकडनं सगळे समजून घेतलेले आहेत. काय सांगशील या सगळ्यावर?
साहेब, ह्या ज्या विहिरी झाल्या पहिल्या, त्या विहिरी ते गावकऱ्यांनी होऊन दिल्या आणि मी ज्यावेळेस विहीर अ, खणायला घेतली त्यावेळेस गावकऱ्यांना मी सांगितलं तर गावकरी बोलले की नाही माझं, मी त्यांना बोललो माझा पाण्याचा प्रश्न सोडवा, तर त्यांनी माझा पाण्याचा प्रश्न नाही सोडवला, म्हणून मी आज विहीर खणली. तर विहीर खणायला घेतली तर ते मला अडचण करायला लागले की नाही तू विहीर खणायची नाही वगैरे बाकीच्या गोष्टी. मी त्यांना बोललो साहेब की माझी जी बोर आहे तर ती आताही मोटर चालू आहे पण पाणी नाही आहे. जर माझ्या आज पाणी जर आलं तर आजही मी विहीर बंद ठेवतो. गावकऱ्यांना हेही बोललो तुम्ही चला माझ्यासोबत, पण ते मान्य करायला तयार नाहीत. त्यांनी एक मनाचा भ्रम करून घेतला की नाही याला विहीर करून करूनच नाही द्यायची इथे. ते स्वतः
नाही, तो सप इकडनंच आहे कशावर, म्हणजे ठामपणे कोणीच सांगत नाही की सप इकडनंच आहे.
हो, आज जो आपल्याला जे पाणी लागलं हे दक्षिण दिशेने पाणी लागले आणि जो म्हसोबा मंदिर आहे तर त्याला पाणी आहे आपलं उत्तर दिशेने. तर मी पानाडी जो बोलावला होता मला त्यांनी पण सांगितलं की त्याला उत्तर दिशेनेच पाणी आहे. मी त्यांना बोललो की ते मंदिराचं पाणी तेच जा ते जाता कामा नाही, त्यामुळे मी ओढ्याच्या शेजारी घेतली की जेणेकरून जे मंदिराचं जे देवाचं पाणी आहे ते मला इकडं मिळावं, खाली जे ओढ्याने वाहून येतं आहे ते पाणी मला मिळावं, म्हणून मी विहीर दक्षिण दिशेला घेतली आहे. आज साहेब मी आधीच कर्जबाजारी झालेलो आहे. मी आज हे जे विहीर करतोय तर ते आईचे बायकोचे दागिने गहाण ठेवून आज मी एवढं विहिरीचं काम करतोय. तर आज हे माझं शेतच जर पिकलं नाही तर माझा उदरनिर्वाह होणार कसा? आज मी जगणार कोणत्या बेसवरती? हे एवढंच एक मोठा कर्जाचा डोंगर आहे, हा फेडायचा कसा? मला हे गावकऱ्यांनी आज मला पाण्याची सोय नाही करत आहेत. एवढं जर मी आज शेताचे माझे कांदे आहेत, आज माझे बाकीचं माल आहे, तर मला ती पूर्ण जर नाही काम झालं तर मला आज फाशी घ्यायची इथं वेळ येईल आणि ही वेळ जर आली तर माझं कुटुंबाचं काय? माझ्या मागे आज माझ्या आईचा आजार आहे तर त्या आजाराचं काय? आज ते सर्व माझ्यावरती अवलंबून आहे. मी एकुलता एक आहे, त्यांना करायचं काय मी साहेब?